नमस्कार उमरगीकरांनो, आज मी आले आपल्या उमरगा शहरातील श्री सायलँड डेव्हलपर्सच्या चालू असलेल्या सप्तपदी टावरच्या प्रकल्पात आणि आज इथे आपल्या सोबत आहेत श्री सायलँड डेव्हलपर्सचे मार्केटिंग हेड श्री योगेश सोदागर सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती सरांकडून जाणून घेणार आहोत. तर या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती तुम्ही सांगा.
हां, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा प्रकल्प जो आहे ना श्री सप्तपदी टॉवर, हा आहे एका 100 घराच्या एका मोठ्या सोसायटीमध्ये, जे की इथं श्री शिवसमर्थ रेसिडेन्सी म्हणून आपली एक उमरग्यामधली सर्वात फेमस सोसायटी आहे, ती इथं चालू आहे आणि त्या सोसायटीमधला हा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पाचं नाव जे आहे ना सप्तपदी टॉवर, याच्यामध्ये पण थोडंसं एक लॉजिक आहे, कारण हा जो प्रकल्प आहे तो ग्राउंड प्लस 3 म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि वरती 3 मजले असा प्रकल्प आहे. आणि या प्रकल्पामध्ये टोटल 7च फ्लॅट आहेत, त्याच्यामुळे 7 फ्लॅट असल्यामुळे आम्ही याचं नाव सप्तपदी असं. आणि जसं की आता मी तुम्हाला सांगितलं 7च फ्लॅट आहेत, तर ते 7 फ्लॅट कशा पद्धतीने आहेत, तर इथं ग्राउंड फ्लोअरला एक फ्लॅट आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक फ्लोअरला 2 फ्लॅट आहेत, म्हणजे वरती 3 फ्लोअर असे 6 फ्लॅट. आणि ह्याच्यामध्ये अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे तर या फ्लॅट धारकांना जे काय आपल्याकडे कस्टमर फ्लॅट घेणार त्यांना प्रायव्हसी फुल राहील, कारण प्रत्येक फ्लोअरला 2 फ्लॅट असल्यामुळे कुठलीच कॉमन वॉल नाही. जसं की सामान्य अपार्टमेंटमध्ये कसं असतं, अपार्टमेंट म्हणजे एकाला एक लागून फ्लॅट असतात आणि त्याच्यामध्ये कॉमन वॉलसुद्धा भरपूर असतात, एकामेकाला सामायिक भिंत असते. तर आपल्या कुठल्याच फ्लॅट धारकांना त्यांच्या फ्लॅटची भिंत सामायिक नसणार आहे, तिन्ही साईडला पूर्ण ओपन असणारी जागा, तिन्ही साईडनं व्हेंटिलेशन, हवा, प्रकाश हे सगळं मूलभूत असणार आहे इथं. त्यामुळे हे एक खास गोष्ट आहे या अपार्टमेंटची. आणि या अपार्टमेंटमध्ये बेसिक अम्युनिटीज आहेत, जसे की लिफ्ट आहे, 24 तास पाणी आहे, आम्ही राष्ट्रीयकृत बँकेकडून होम लोनसुद्धा उपलब्ध करून देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सोसायटीमधील ज्या काय अम्युनिटीज आहेत ना, जसं का kids park, garden, outdoor gym, शिवमंदिर, या सगळ्या अम्युनिटीजचा वापर इथल्या अपार्टमेंटच्या ग्राहकांना आपल्याला करता येणार आहे. त्यामुळे हे उमरग्यातील एक बेस्ट अपार्टमेंट म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
चला तर मग आपण या प्रकल्पाची शॉर्ट टूर करूया.
हो चला नक्की. जसं की तुम्ही बघू शकता हा एक अंडर construction प्रोजेक्ट आहे. अंदाजे एक 50 ते 60% काम या प्रोजेक्टचं पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित काम जोरात चालू आहे. आणि सध्या आपण जे उभे आहोत ते आहे एक two wheeler parking, two wheeler plus four wheeler parking आहे इथं. आणि इथं जर बघा, इथं बघू शकता तुम्ही, हां इथे बघू शकता हे लिफ्टसाठीचं प्रोव्हिजन आहे. त्या बिल्डिंगला लिफ्ट असणार आहे आणि इथं ती लिफ्ट बसणार आहे. आणि इथून हे स्टेअरकेस पण आहेत.
बिल्डिंगचा ताबा कधी भेटेल?
एक 10 महिने लागतील अजून, म्हणजे अंदाजे एक सप्टेंबर 2025 व्हायला पाहिजे कंप्लीट, किंवा त्याच्या आतमध्येच होऊन जाईल. जसं की आता आपण लिफ्टमधून आलात किंवा आपण पायऱ्या चढून वर आलो तर आपण या फ्लोअरवरती या पोझिशनला येतो. जसं मी आता खाली बोललो की याला एकसुद्धा कॉमन वॉल नाही, तसं सेम आहे की इथं लॉबीमध्ये आल्यानंतर या एका साईडला माझ्या हाताच्या डाव्या साईडला एक फ्लॅट आहे आणि हा एक फ्लॅट आहे. म्हणजे एकंदरीत या फ्लॅटची प्रायव्हसी यांना फुल आहे आणि या फ्लॅटची प्रायव्हसी यांना फुल आहे, एकसुद्धा कॉमन वॉल नाही. आता जसं की तुम्ही बघू शकता मी आपल्या या फ्लॅटच्या मेन डोअरच्या समोर आहे आणि तुम्ही या भिंती, या वॉलपासून तुम्ही ह्या फ्लॅट आपल्या या पोझिशन चालू होतं. आणि या ठिकाणी आम्ही शू रॅकसाठी जागा केलेली आहे. शू रॅक वगैरे तुम्ही इथं अरेंजमेंट करू शकता तुमचे. आणि या बाजूला आम्ही हॉलसाठी एक बाल्कनीचं अरेंजमेंट केलेलं आहे, एक बाल्कनी आहे. आणि मधलं स्ट्रक्चर या बघून घेऊयात. तर हा आहे 13 बाय 14चा मोठा हॉल. या हॉलला या साईडनं, पश्चिमेच्या साईडनं व्हेंटिलेशन आहे, दिवसभर सूर्यप्रकाश वगैरे या बाजूनं येऊन जाईल. आणि आम्ही इथं स्टोरेजसाठी कबर्ड किंवा स्टोरेज किंवा शोकेससाठी एक आम्ही इथं जागेचं युटिलायझेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे हॉलची जागा सोडून ते एक सेपरेट जागा तुम्हाला स्टोरेजसाठी भेटते. इथं TV unit वगैरेचं अरेंजमेंट होऊ शकतं, तिथं सोफा वगैरे बसू शकतो. असं मोठा हॉल आहे. आणि आता या बेडरूम वगैरे बघू. तर हे आहे किचन. किचन आपण बघूयात, कॉमन बेडरूमकडे जाऊयात आपण. हे 11 बाय 14ची अशी कॉमन बेडरूम आहे. त्या कॉमन बेडरूमला असं मोठी खिडकी सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सूर्यप्रकाश आहे. म्हणजे दिवसभर लाईटसुद्धा नाही लावली तरी आपण इथे निवांत असं हे करू शकतो. लाईटीची बचत होऊन जाईल थोडक्यात इथे. आणि हवा वगैरे पण आहे, लाईट गेली तर फॅन वगैरे जरी नसला तरी इथं काही अडचण येणार नाही.